महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त पुण्यातील महात्मा फुले वाड्यात येत खासदार उदयनराजे भोसले यांनी अभिवादन केलं. त्यानंतर माध्यमांशी संवाद साधत असताना थोरले प्रतापसिंग महाराज यांनी मुलींसाठी पहिली शाळा सुरू केल्याचा दावा उदयनराजे भोसले यांनी केला. नेमकं काय म्हणाले ते पाहूयात.
एका दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं तर थोरले प्रतापसिंह महाराज जे होते त्यांनी त्यांचं महात्मा ज्योतिबा फुलेंनी अनुकरण केलं, कारण की त्यांनी सुद्धा सर्वात प्रथम जर स्त्री शिक्षणाचं जर शाळा कोणी चालू केली असावी तर ती थोरले प्रतापसिंह महाराजांनी केली. ती सुद्धा सातारच्या त्यांच्या स्वतःच्या राजवाड्यात केली. या राजवाड्यात कालांतराने त्यांनी संपूर्ण या देशाचं संविधान दिलं. त्यांची जयंती आपण साजरी करणार आहोत एकशे पस्तीसावी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांचं प्राथमिक शिक्षण सुद्धा त्याच राजवाड्यात, सातारच्या राजवाड्यात झालं. आणि हे करत असताना या लोकांचं जे स्मारक आहे, जे काय हे संपूर्ण जे युगपुरुष होऊन गेले या सर्वांचं स्मारक हे जतन करणं आपल्या सगळ्यांचं कर्तव्य ह्याच्याकरता आहे, कारण की भावी पिढीला ह्याच्यातनं एक प्रकारचं प्रेरणा मिळावी.
दरम्यान स्त्रियांची पहिली शाळा प्रतापसिंग महाराज यांनी सुरू केली या उदयनराजेंच्या वक्तव्याचा ओबीसी नेते मंगेश ससाणे यांनी समाचार घेतला. उदयनराजे यांचं वक्तव्य तीन चार वेळेस ऐकलं. महात्मा फुलेंचं महत्त्व कळाल्यानं उदयनराजे हे फुलेवाड्यावर आले तसं वाटलं. इथे येऊन जयंतीच्या दिवशी फुलेंचं महत्त्व कमी करायचं आणि त्यांच्या पूर्वजांचं महत्त्व वाढवलंय असं मंगेश ससाणे म्हणाले. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांना अवघा महाराष्ट्र जाणतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला पोवाडा महात्मा फुलेंनीच लिहिला असं मंगेश ससाणे म्हणाले. महात्मा फुलेंनी एक जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली पहिली मुलींची शाळा सुरू केली. यावर उदयनराजे यांचा आक्षेप आहे. त्यांनी नवा शोध लावलाय. आतापर्यंतचे संशोधक, इतिहास तज्ज्ञ फेल ठरलेत. उदयनराजे यांनी जे वक्तव्य केलंय, प्रतापसिंग यांनी जी पहिली शाळा सुरू केली, शाळेत शिकणाऱ्या मुली कोण होत्या, त्यांचं काय झालं, परत शाळा का सुरू राहिली नाही, असा प्रश्न मंगेश ससाणे यांनी विचारलाय. Bureau report, Maharashtra news twenty four.